बोदवड येथील शेतकरी शांताराम कोडी यांनी सेल परचेसच्या माध्यमातून आपल्यावर अन्याय झाला असल्याबाबतचे सांगितलेले असून आपली ज्वारी खरेदी न करता उलट ब्लॅकमेलिंगचे आरोप लावले असल्याबाबतचे सांगितले आहे. पाहूया संपूर्ण वृत्तांत.
मी शांताराम कोळी, राहणार बोदवड इथे शेतकरी असून मी गेल्या मागील वर्षी तेवीस चोवीसच्या खरीप उन्हाळी हंगामाच्या ज्वारी शासन खरेदीमध्ये सहभागी झालो होतो. त्यावेळेस बोदवड येथील सेल परचेस या एजन्सीमार्फत शासनाने ज्वारी खरेदीचा दिलेला असता माझी ज्वारी त्यांनी खरेदी केलेली नाही व त्यांनी संबंधित विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तर दिले. नंतर मी त्यांना माहिती विचारली की बा ज्या शेतकऱ्याची तुम्ही ज्वारी खरेदी केलेली नाही त्यांना तुम्ही लेखी स्वरूपात कळवलं का, तुम्ही त्या संदर्भात शासन, पुरवठा विभाग आणि पणन संघाला कळवलं का, अशा संदर्भात माहिती मागितली असता त्यांनी चुकीची माहिती देऊन माझी संदर्भात बदनामी करण्यासंदर्भात मी ब्लॅकमेलिंग करतो ह्या संदर्भात त्यांनी पुरवठा विभागाला लेखी उत्तर दिलेलं आहे. त्या संदर्भात मी संबंधित संस्था आणि त्यांचे व्यवस्थापक यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडेही त्यांच्या संदर्भात तक्रार करणार आहे. कारण मी बोदवड शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित शेतकरी आणि एक आंदोलनकर्ता आहे. मी एका पक्षाचा जिल्हा पदाधिकारी आहे. मी कोळी महासंघाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी दूध डेअरीचा चेअरमन असून विविध संस्थेमध्ये मी सभासद आहे आणि मी सामाजिक स्तरावरती शेतकरी असो, काही सामान्य नागरिक असो, यांना न्याय मिळवून देण्याकरता असो मी आंदोलन केलेले आहे, मोर्चे काढलेले आहे. या संघाने मी स्थीय आंदोलनसहित उपोषणसुद्धा केलेलं आहे आणि माझी एक प्रतिमा, चांगली प्रतिमा बोदवड शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात आहे आणि संबंधित व्यक्तींनी लेखी स्वरूपात मी ब्लॅकमेलिंग करतो आहे हे केल्यामुळे माझ्या प्रतिमेला धक्का बसलेला आहे आणि ह्या विरोधात मी परत त्यांच्या मी शासनाला यांना सांगितलं आहे की त्यांच्याकडून खुलासा मागवा की मी यांच्या संदर्भात कोणत्या स्वरूपात ब्लॅकमेलिंग केलेली आहे. संबंधित संस्थेच्या मा चुकीच्या धोरणामुळे माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे. माझं आर्थिक नुकसान तर बाजूला राहून उलट माझी त्यांनी बदनामी केली आहे. त्याला मी त्या संदर्भात परत शासनाकडे मी झालेलं नुकसान संदर्भात त्यांच्या विरोधात जाणार आहे आणि नुकसान भरपाईबाबत मी परत शासनाला याबाबत कळवणार आहे की मला नुकसान भरपाई मिळावी. माझं झालेलं नुकसान मी त्यांना फक्त माहिती मागवली तरी त्यांनी माझी बदनामी केली आणि भविष्यात ते अजून ह्या स्वरूपाची बदनामी करू शकतात. या संदर्भात मी प्रशासनाला कळवलं आहे की संबंधित व्यक्ती अजून खालच्या स्तरावर जाऊन माझी बदनामी करू शकतो. त्या संदर्भात मी शासनाला परत पत्रव्यवहारात कळवलं आहे. तरी म्हणजे विनंती आहे शासनाकडे की एक मी आदिवासी शेतकरी असून मी एक सामान्य शेतकरी आहे. मी एक मेहनतीने माझी प्रतिमा बनवलेली आहे आणि ह्या संबंधित संस्थेच्या व्यवस्थापक आणि मंडळाने, संचालक मंडळाने माझी बदनामी केलेली आहे. तरी त्यांच्या विरोधामध्ये मी अब्रू नुकसान दावा दाखल करणार असून महाराष्ट्र राज्य राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडेही त्यांच्या विरोधात तक्रार करणार आहे की भविष्यात माझ्यासारख्या कोणा शेतकऱ्यावर असा अन्याय होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.